घुसाडी मराठी चित्रपटातील कलाकारांचे पालघर जिल्ह्यात अनेक ठिकाणी सत्कार करण्यात आले. आदिवासी समाजात पहिला आदिवासी हिरो म्हणून अभिनेता Yashwant Telam हा आदर्श ठरला. गरीब कुटुंबातील तरुण घरच्या परिस्थितीशी झुंज देत आपल्या जिद्दीच्या जोरावर अंगच्या कलागुणांना वाव देत आपल्या दमदार अभिनयाने चित्रपटसृष्टीत पोहोचला. त्याने समाजातील आदिवासी बांधवावर, चित्रपट रसिकावर छाप पाडले आहे. घरच्या हलाखीची कौटुंबिक परिस्थितीवर मात करत समाजातील समस्यावर भाष्य करून व्हिडिओ चित्रीकरणाद्वारे व्हिडिओ यूट्यूबवर अपलोड करून समाजाच्या विकासासाठी यशस्वीपणे प्रसारमाध्यमाचा वापर करून अभिनेता Yashwant Telam याने आदिवासी समाजात करून दाखवले आहे. त्यामुळे आदिवासी समाजातील तरुणाईत तो गळ्यातील ताईत बनला आहे. त्यांची लोकप्रियता शिंगेला पोहोचली आहे. चित्रपट रिलीज होण्याआधीच पालघर जिल्ह्यातून या कलाकारांचे सत्कार समारंभाचा अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. 26 जानेवारी या दिवशी जिल्हा परिषद डोंगरपाडा या शाळेमध्ये मुख्याध्यापक घेगड सर, विद्यार्थी आणि ग्रामस्थ यांनी अभिनेता Yashwant Telam यांना पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आलं. ग्रामपंचायत हद्दीत रामखिंड येथे शेतकरी मेळाव्यात जव्हार पंचायत समितीचे उपसभापती सीताराम पागी, सदस्य मनोहर गावंडा, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते सोमनाथ किरकिरा व सरपंच सुमित्रा सोळे बिरसा मुंडा प्रतिमेचे पूजन तसेच नव्याने येणाऱ्या घुसाडी चित्रपटाचा अभिनेता Yashwant Telam यांचा विशेष सत्कार करण्यात आला. 7 फेब्रुवारी कासारा वार्ताहरची बातमी. घुसाडी मराठी चित्रपटात आदिवासी युवकाची दमदार एंट्री ही बातमी पूर्ण महाराष्ट्रात पोहोचली. 15 फेब्रुवारी के राजपूत शेठ हॉल येथे आदिवासी प्रकल्प अंतर्गत वसतिगृहातील मुलामुलींचे वार्षिक स्नेहसंमेलनात अभिनेता यांना पुष्पगुच्छ छाल देऊन सन्मानित करण्यात आलं.
त्याच ठिकाणी औचित्य साधून महाराष्ट्र राज्य आदिवासी शिक्षक संघटनेचे तालुकाध्यक्ष श्री साईनाथ डोके सर, कार्याध्यक्ष श्री विनायक दळवी सर, तालुका प्रसिद्ध प्रमुख श्री उमेश जाबर सर, जिल्हा परिषदेचे श्री प्रदीप चौधरी या सर्वांनी शिक्षक संघटना जव्हार शाखेतर्फे सदिच्छा भेट देऊन अभिनेता Yashwant Telam यांना पुष्पगुच्छ देऊन सन्मानित केलं व पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. 16 फेब्रुवारी महेश आणि विश्वास यांनी संधी साधून अभिनेता Yashwant Telam सबरी सेवा समितीच्या कार्यालयात भेट देऊन इंटरव्ह्यू घेतली. तसेच महेश दृष्टी फोटो स्टुडिओमध्ये अभिनेत्यास कॅलेंडर फुल देऊन सन्मानित केलं. 17 फेब्रुवारी मावळा प्रतिष्ठान संस्थेचे उपाध्यक्ष जगदीश फोये सर, संदीप कोरडा सर, राजेंद्र कोरडा सर आणि सदस्य यांनी श्रीफळ, पुष्पगुच्छ, भेटवस्तू देऊन सन्मानित केलं. 25 फेब्रुवारी डोंगरपाडा क्रिकेट खेळाडूंनी डोंगरपाडा ग्राउंडवर संदीप बुधर, किरण खानझोडे यांच्या हस्ते अभिनेत्यास श्रीफळ गुच्छ देऊन सन्मानित केलं. निहाळा खुर्द येथे आदिवासी वारली समाज उन्नती मंडळीच्या बैठकीत तेलम यांचा सत्कार झाला. तसेच जव्हारमधील आदिवासी फाउंडेशनच्या सभासदांनी 10 मार्च रोजी होणाऱ्या आदिवासी फाउंडेशनच्या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी आमंत्रण पत्रिका दिली. त्याच दिवशी रविवार भरसटमेट येथे सार्वजनिक वाचनालयाच्या उद्घाटनास अभिनेता Yashwant Telam यांना आमंत्रण देऊन ग्रामस्थांनी शाल, श्रीफळ, फूल देऊन सन्मानित केलं. 8 मार्च धानोशी या ठिकाणी महिला दिन या ठिकाणी अभिनेता Yashwant Telam यांचा सत्कार करण्यात आला. दिनांक 15 मार्च जव्हार आदिवासी फाउंडेशन कार्यालयाला घुसाडी चित्रपटातील कलाकारांची टीम आदिवासी फाउंडेशनला भेट दिली. मित्रांनो, सर्वांना माझा कोटी कोटी प्रणाम. ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, आपल्या मित्रांच्या ग्रुपवर शेअर करायला विसरू नका, विसरू नका. Thank you.